माथेरानमध्ये मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत आधार कार्ड शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर असे दोन दिवस यशस्वीरित्या हे शिबिर माथेरान येथील कम्युनिटी सेंटर येथे पार पडलं. या शिबिरात शेकडो नागरिक आणि विद्यार्थ्यांनी नवीन नोंदणी तसेच आधार कार्डातील सुधारणा करण्यात आली. माथेरानमध्ये आधार केंद्र नसल्यानं आतापर्यंत नागरिकांना नेरळ किंवा कर्जतला जावं लागत होतं. या उपक्रमामुळे बालवाडीतील मुलांपासून स्थानिक नागरिकांपर्यंत सर्वांनाच दिलासा मिळाला असून गरीब आणि गरजू कुटुंबांचा प्रवासाचा त्रास आणि खर्च वाचल्यानं समाधान व्यक्त करण्यात आलं.
मैत्री प्रतिष्ठान माथेरान आयोजित हा आधार कार्डसाठीचा कॅम्प लावलेला आहे. खूप उत्तम अ, त्यांची अ, संकल्पना आहे, कारण आम्हाला अपारसाठी आधार कार्डची खूप गरज आहे आणि आम्हाला त्यासाठी इथे आपल्या आधार कार्डला सोय नसल्यामुळे प्रत्येक पालकांना नेरळ किंवा कर्जतला जाऊन ते करून आणा असं सांगावं लागत होतं. पण त्यांच्या ह्या उपक्रमामुळे आमचं काम फार सोपं झालेलं आहे. त्यामुळे माझ्या आमच्या पूर्ण अंगणवाडीच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
मैत्री प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी घेतलेल्या पुढाकाराचे नागरिकांकडून विशेष कौतुक झालं. या यशस्वी उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधान तर पाहायला मिळालंच, पण भविष्यात अशाच योजना नियमित व्हाव्यात अशी मागणी पुढे आली आहे. दिनेश सुतार, माथेरान.